ही तुझीच मुलगी नव्ह ना? हो मामा माझीच आहे. लक्ष ठेवू ग बाई, लक्ष ठेवू. मामा सहज बोलून गेलं, लक्ष ठेवू ग बाई. मामा एकुलती एक आहे, तिच्याकडे माझं लक्ष असतंच की. नाही नाही लक्ष ठेवू. मामा सहज बोलून गेलं. पण मामा संत सहज बोलतात, पण ते सहजासहजी सामान्याने घ्यायचं नसतं. ऐका, ती रात्र कशी बशी गेली. सिद्धाप्पा यमुना हौसाबाई घरी गेले आणि यमुना लहान असल्यामुळे दारात खेळू लागली. हरळ दाट होते, त्या हरळ दाट हरळमध्ये खेळू लागली. त्या दाट हरळमध्ये अशी नाग बसलेला होता. ती नाग हौसाबाईला चाव आपलं यमुनाबाईला चावला आणि यमुना रडू लागली, आई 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 काय चावलं बघ, आई काय चावलं बघ, आई काय चावलं बघ. असं म्हणता म्हणता हौसाबाई बाहेर आली. बघती तर सळ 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 नाग करत निघून गेला. त्या टायमाला हौसाबाईने हाक मारली, धनी धनी आपल्या मुलीला साप चावला, साप चावला. तोपर्यंत यमुनेच्या तोंडातून फेस बाहेर पडत होता. हा सीताप्पा म्हणले, अगं तो लक्ष ठेवायला पाहिजे होतं. त्या टायमाला हौसाबाई म्हणली, मामा रात्रीच म्हणलं होतं लक्ष ठेवू ग, लक्ष ठेवू ग, लक्ष ठेवू. आता मला कळलं मामा का लक्ष ठेवू म्हणत होतं, का लक्ष ठेवू म्हणत होतं. हे मोर्चा व्हायचं हे मामाला दिसत होतं, म्हणून मामा रात्री मला म्हणत होतं लक्ष ठेव, लक्ष ठेव. ज्या मामाला दिसत होतं त्याच मामाकडे घेऊन यमुनेला चला. दोघा पती पत्नीने यमुनेला उचललं. काही गावातील लोक उठली आणि मामा पशी गेली. त्या टायमाला लांबूनच मामाने बघितलं, आली वाटतं हौसा, आली वाटतं यमुना. मी रात्री सांगितलं होतं नजर ठेवू, पण नजर न ठेवल्यामुळं एवढा पश्चाताप त्यांना भोगावा लागला. असं म्हटल्यानंतर मामा पुढे सगळं गेली आणि सगळी शांत झाली. हौसाबाई म्हणली, मामा यमुना रात्री मांडी बसली त्या टायमाला तुम्ही म्हणला होता लक्ष ठेवू, लक्ष ठेवू, म्हणजे तुम्हाला रात्री माहिती झालं यमुनेला उद्या साप चावायचा आहे, नाग चावायचा आहे, मग अगोदरच का सांगितलं नाही? हौसा, ए हौसा, अगं मी सांगाय चुकत नाही, मी सांगतो ते बरोबर असतं, अनुकरण करायचं काम तुमचं असतं. मी सांगितलं लक्ष ठेवू, तो लक्ष न लक्ष ठेवलं नाही म्हणून तिला हा नाग डसला. नाही नाही मामा, तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही अगोदर मला जागृत करायचं होतं. आता तुम्हाला माहिती असून तुम्ही न सांगितल्यामुळं माझ्या यमुनेला तुम्ही उठवणं उठवलंच पाहिजे. जर उठवलं तरच मी घरी जाणार, नाही उठवलं तर यमुनेला इथनं हलवणार नाही आणि मी इथनं जाणार नाही. अहो दिवस उगवल्यापासून दहा अकरा वाजेपर्यंत मामा त्या यमुनेकडे बघायचे, हौसाबाई मामाला म्हणायचे माझ्या मुलीला उठवा, सीताप्पा म्हणायचे उठवा उठवा. गावकरी म्हणले, हे अरे ही कशाच उठवत या, ही काय देव आहे वय?
बघा तुम्ही, एखादं काम नाही झालं आपण म्हणतो कशाचं काय खरं का म्हणतो का नाही? आला का महिना झाला मामाकडे जातो, एक पण काम होईना, येड्या होत तसं होत असतं रे. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. ऐका, अंतरीची गोडी घेतो. हा, आधी ह्यांना वाटा आणि मुठभर द्यायचं आणि पुढे सरकायचं. ती दहा पाच जणांचं घेते ते. हा पुढं सरा, पुढं एका जणाला द्यायचं नाही, सरा पुढं. हा, सगळ्याला दोन दोन फुलं घ्या, बोलू नका. ऐका आता, ऐका ऐका. लोक म्हणायचे काय खरंय वायदा. त्या टायमाला मामाला वाटलं ही लोक आपल्याला टोचायला लागल्यात. तोपर्यंत अकुळ गावानं मयाप्पा आणि सुंदरा माता बाळूमामाची भेट घेण्याकरता त्या तळाकडे येत होती. सुंदरा मातेने लांबूनच बघितलं, बया आपल्या बाळू दिसतोया, बरीच लोक दिसते त्या. धनी अ धनी, का ही लोक जमल्यात? अगं सुंदरा मला तरी काय माहिती. असं म्हणता म्हणता मामाच्या तळाव ही दोघं पती पत्नी आली आणि बघितलं मामा पुढं एक लहान छोटी मुलगी झोपवली या, ती मरण पावली या. मुलीची आई रडती या, मुलीचा बाप रडतोय, गाव नाना प्रकारचं बोलतोय. त्या टायमाला मायाप्पा म्हणले, बाळू ही काय तमाशा लावलाय? बा ही तमाशा नाही रे बा, ही तमाशा नाही. मग काय आहे? मेलेल्या मुलीला मरण झोपलाय, तू खाली बसलाय, ही गावकरी तुला नाना प्रकारचं बोलतात बोलतात, तू काय असं शांत बसलाय? बा.